15 तास, 4 अधिकारी आणि कसून चौकशी, असंच काहीतरी चित्र आयुक्त Anilkumar Pawar यांच्या शासकीय बंगल्यासमोर पाहायला मिळालं. आज सकाळी 6 वाजता जे आहे की ईडीचे अधिकारी या ठिकाणी बंगल्यावर आले होते आणि यांनी कसून चौकशीला सुरुवात केली आणि संध्याकाळपर्यंत ही चौकशी पूर्ण होईल असं वाटलं होतं, परंतु रात्री 9 वाजून गेले तरी ही चौकशी पूर्ण झाली नाही. त्यामुळे खऱ्या अर्थाने आयुक्त अनिल कुमार यांच्या घरी काय घबाडे मिळाले हे सध्या तरी कळू शकलेलं नाही. जी प्राथमिक माहिती मिळाली त्यानुसार त्यांच्या नाशिकच्या घरी 1.5 करोड रुपये कॅश मिळाले असं बोललं जात आहे, परंतु यातला कुठल्याही प्रकारचा असा अधिकृत पुरावा आपल्याकडे नाही. तर दुसरीकडे आज दुपारी 3 जे आहेत की CCTVचे DVR यांनी कॉपी केल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आणखीन काय काय मिळू शकतं हे देखील पाहावं लागणार आहे. 15 तासाहून अधिक काळ यांची चौकशी झाली, म्हणजे जेवढी चौकशी वाय शिवा रेड्डी यांची झाली होती तेवढेच तास चौकशी ही Anilkumar Pawar यांची झाली आहे. त्यामुळे आता काय मोठं घबाड मिळतंय. आतापर्यंत ईडीच्या ऑफिसरांनी काही कॅमेरा पुढे बोलण्यास नकार दिलेला आहे, कारण ईडीचे ऑफिसर सहसा कुठल्याही प्रकारची माहिती देत नाही. 7 वाजल्यापासून ते घरामध्ये घुसलेले आहेत. सुरुवातीला जे Anilkumar Pawar यांनी घर उघडण्यास नकार दिला, अखेर टाळा तोडून ईडीच्या अधिकाऱ्यांना आतमध्ये प्रवेश करावा लागला होता. त्यामुळे ते मधला एक तास जो आयुक्त Anilkumar Pawar यांच्याकडे होता, घरात नेमकं ते काय करत होते, घरात जर त्यांच्याकडे काही पुरावे असतील तर ते पुरावे नष्ट करण्याचा काही प्रयत्न केला की काय, ह्या देखील दृष्टीने तपास व्हायला हवा. आता 4 अधिकाऱ्यांनी कसून चौकशी केलेली आहे. आज दुपारनंतर देखील की आहे की आज दुपारनंतर त्यांची पत्नी आणि त्यांच्या मुलीला देखील करण्यात आलेलं आहे. आपण जर पाहिलं तर पोलिसांच्या मदतीने जे प्रिंटर आता आतमध्ये घेऊन चाललेले आहेत, त्यामुळे जे आहे की लवकरच त्यांना एक नोटीस देण्यात येईल असं दिसतंय, कारण प्रिंटरच्या माध्यमातून ते ईडीचे अधिकारी जे आहे की आता शेवटच्या टप्प्यावर आणि पुढचे 2 तास जे आहेत की कसून चौकशी होणार असल्याची प्राथमिक माहिती मिळाल्यामुळे रात्री 12 वाजेपर्यंत ही चौकशी चालणार आहे. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या इतिहासात पहिल्यांदा महापालिकेच्या आयुक्तावर अशा प्रकारची रेड पडते आणि ती देखील बांद्रा ते 16 तास. त्यामुळे भ्रष्टाचाराची पायामुळे कुठपर्यंत पोहोचली आहेत हे आता पाहावं लागणार आहे. आता Anilkumar Pawar यांच्या चौकशीत काय काय सापडलं हे आता उद्या आपल्याला ईडी प्रेस नोट अधिकृत जारी करणार आहे आणि त्यानुसार नंतरच कळेल की नक्की याच्यामध्ये काय सापडलेलं आहे. HP Live Hani Patel सोबत प्रवीण नलावडे, वसई.